अकोला जिल्ह्यात सलग 4 ते 5 दिवसांपासून अवकाळी पावसाची हजेरी सुरू असून बुधवारी सायंकाळी शहरात ढगांच्या गडगडाटासह अर्धा तास मुसळधार पाऊस कोसळला. उकाड्याने हैराण नागरिकांना काहीसा दिलासा मिळाल्याचं चित्र आहे. अकोला जिल्ह्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून वातावरणात मोठे बदल पाहायला मिळत आहेत. अवकाळी पावसाची सततधार सुरू असून उकाड्याने त्रस्त झालेल्या अकोलेकरांना या पावसाने काहीसा दिलासा दिला आहे. बुधवारी सकाळपासूनच सूर्याने रणरणीत तडपत उकाड्याचे चटके देण्यास सुरुवात केली होती. नागरिक हैराण झाले होते. मात्र संध्याकाळी अचानक वातावरणात बदल झाला. काळेकुट्ट ढग दाटून आले, विजांचा कडकडाट सुरू झाला आणि काही क्षणातच आभाळ फाटल्यासारखा मुसळधार पाऊस सुरू झाला. तब्बल अर्धा तास पावसाने तडाखा दिला. शहरातील मुख्य रस्ते, चौक आणि गल्ल्यांमध्ये पाणी साचले. काही ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. नागरिक झाडांच्या आडोशाला, दुकानात किंवा थांब्यांवर पावसापासून बचावासाठी उभे राहिले. शेतीचा विचार केला तर या अवकाळी पावसाचा थेट परिणाम साठीकृत शेतीमालावर आणि नुकत्याच उगवलेल्या पिकांवर होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने अजून काही दिवस पावसाची शक्यता वर्तवली असून नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पावसाने दिलासा तर दिला, पण अचानकपणे कोसळल्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे.